कागल तालुक्यातील बिद्रीचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि पक्षीप्रेमी पांडुरंग पाटील यांच्या ऐंशीव्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या कुटुंबियांनी सामाजिक उपक्रम राबवला. त्यामध्ये पाचशे महिलांना मोफत तीर्थदर्शन यात्रा घडवण्यात आली. श्रावण महिन्याच्या सुरुवातीलाच महिलांना मार्लेश्वर, गणपतीपुळे आणि कुणकेश्वर पावस या तीर्थस्थळांचं दर्शन घडवण्यात आलंय. कागल तालुक्यातील बिद्री गावचे पक्षीप्रेमी पांडुरंग संतराम पाटील यांच्या ऐंशीव्या वाढदिवसानिमित्त आध्यात्मिक सहलीचा उपक्रम राबवण्यात आला. पाटील कुटुंबियांनी पाचशे महिलांना मार्लेश्वर, गणपतीपुळे, पावस, कुणकेश्वर अशा तीर्थक्षेत्रांचं मोफत दर्शन घडवलं. दोन वर्षांपासून पाटील कुटुंब आपल्या वडिलांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करतात. यंदाच्या वर्षी श्रावण महिन्याच्या सुरुवातीलाच तीर्थक्षेत्रांचं दर्शन झाल्यामुळं अनेक महिलांनी पाटील कुटुंबियांचे आभार मानले. सतीश पाटील, संदेश पाटील, सविता पाटील यांच्यासह पाटील कुटुंबीय यावेळी उपस्थित होते.